मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2 कोटी 34 लाख लाडक्या बहिणींना अगोदर त्याची टिंगल करत होते. लाडक्या बहिणींना भीक देत आहे का? लाडक्या बहिणींना विकत घेत आहे का? 1500 रुपये म्हणजे काय? 1500 रुपयात काय होत आहे? अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना आणि पैशाच्या राशीत लोळण घेणाऱ्या लोकांना 1500ची काय कळणार? 1500 रुपयाचं मोल सर्वसामान्य लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये आम्ही आधार देण्याचं काम केलं. आम्ही देखील गरिबीतून आलोय. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. मला माहित आहे माझी आई त्यावेळेस काय काटकसर करत होती, कसं घर चालवत होती, कसं बिलाचे पैसे काढत होती, बाजूला करून ठेवत होती, शाळेची फी असेल, हे सगळं रेशनचं असेल, हे सगळं मी पाहिलंय. आणि जेव्हा सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही ठरवलं सरकार कुणाचं आहे, सरकार सर्वसामान्य माणसाचं म्हणतो, मग सर्वसामान्य माणसाला काय देणार आपण? मग सर्वसामान्य माणसाला त्याच्या जीवनाला आधार द्यायचा असेल तर त्यांना आपण हे दिलं पाहिजे, म्हणून लाडकी बहीण योजना सुरू केली. आणि त्याला विरोधकांनी एवढी टीका केली, कोर्टात गेले, हायकोर्टाने त्यांना चपराक दिली, हायकोर्टाने पळवलं. आता नागपूर इकडे कोर्टात कोणीतरी गेले, तेही देखील कोर्ट लाडक्या बहिणींच्या बाजूने उभं राहील. आणि म्हणून पैसे मिळणार नाहीत, पैसे मिळणार नाहीत असा आरोप करणारे लोक पैसे एक पहिला हप्ता गेल्यानंतर सभापती महोदया म्हणाले आता लवकर पैसे काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. सरकार हे देणार आहे, हे घेणारं सरकार नाही, हे थापा मारणारं सरकार नाही, हे देणारं सरकार आहे. आणि दोन्ही हाताने आम्ही दिले, पैसे दिले, 5 इन्स्टॉलमेंट परब साहेब 5 हप्ते आम्ही त्याच्यात भरले निवडणुकीमध्ये. पण
जे असतं ते राज्यपाल पुढच्या वर्षात आम्ही काय योजना करणार आहोत ते सांगतो. मागचं तुम्ही केलं त्याच्यामुळे तुम्ही तिथे परत आलात, त्याच्याबद्दल काही वाद नाही. तुम्ही जे 2.5 वर्षात केलं त्याच्यामुळे तुम्ही तिकडे आलात.
त्याचा आहे ना उहापोह आहे ना, तुम्ही नाही विरोधी पक्ष, ऐका ऐका,
आता पुढच्या वर्षात तुम्ही काय करणार?
नाही नाही, आता परब साहेब तुमची कन्सर्न
अहो ऐक परब साहेब,
शंभूराजांना द्या.
तुम्ही वाचलं नाही, तुम्ही अरे परब साहेब
परब साहेब, सन्माननीय परब साहेब, अजून भाषण उपमुख्यमंत्र्यांचं पूर्ण व्हायचंय, अजून उपमुख्यमंत्र्यांचं भाषण पूर्ण व्हायचंय, त्याच्या आधीच तुम्ही एवढे का अस्वस्थ होताय?
तुम्ही
एवढे नाही नाही, आता खाली बसा. त्यांचं भाषण पूर्ण झालेलं नाहीये, त्याच्या आधी भाषण करायचं नाही. नाही नाही, तुम्ही परब साहेब, परब साहेब हे बरोबर नाहीये, परब साहेब हे बरोबर नाहीये. मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू होण्याच्या आधीच तुम्ही गोंधळ घालता आणि तुमच्या दोघांतल्या स्पर्धेमुळे दानवे उभे राहतात. खाली बसा दोघं. नाही त्यांचं भाषण पूर्ण होऊ द्या, भाषण पूर्ण होऊ द्या, दोघं खाली बसा. तुम्ही दोघं खाली बसा, भाषण पूर्ण झालेलं नाहीये. परब साहेब, ही तुमची पद्धत बरोबर नाही, पद्धत बरोबर नाही. तुम्ही इतरांना नियम शिकवता आणि स्वतः असं वागताय. अहो, त्यांनी उत्तर काय द्यायचं? त्यांचं उत्तर पूर्ण झालंय का? त्यांचं उत्तर पूर्ण झालेलं नाहीये. नाही नाही, तुम्हाला सहन होत नाहीये सांगा. त्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या ना, त्याच्यानंतर बोला ना तुम्ही. त्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, खाली बसा. उत्तर पूर्ण जाईपर्यंत तुमची, हे बघा परब साहेब, तुमची उत्तरं परत मिळाल्याशिवाय गोंगाट करायचा आहे कारण ऐकायचं नाहीये, हे बरोबर नाहीये तुमचं. उपमुख्यमंत्र्यांचं भाषण पूर्णच झालं नाही अजून, त्याच्या आधीच तुम्ही आरडाओरडा करताय, कुठली पद्धत आहे? बरोबर नाहीये. नाही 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 नाही, उपमुख्यमंत्र्यांमध्ये तुम्ही भाषण सुरू करा. फडणवीस साहेब खाली बसा.
महोदया, सभापती महोदया, परब साहेब एवढं मनाला लावून घेऊ नका. ऐका ऐका, नाही नाही, ऐका ऐका ऐका.
नाही पूर्ण अहो पूर्ण भाषण काय नियम? भाषण पूर्ण होण्याच्या आधी ओरडा सुटायचा नियम नाहीये. हा
याच्यामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांनी सरकारच्या 2.5 वर्षाच्या कारभारावर टीका केलेली आहे.
नाही नाही,
आता मला काय केलं ते सांगायला नको.
शंभर.
आणि टीका केली, म्हणाले काहीच केलं नाही, हे अभिभाषण चुकीचं आहे, या अभिभाषणाचा आणि सरकारच्या कामाचा काही अर्थोनार्थी संबंध नाही, असं नाही.
अहो खालून बसू नका परब साहेब, शोभत नाहीये.
आणि म्हणून त्याचं उत्तर
गुलाबराव पाटील साहेब, पाटील साहेब, त्यांना पाटील साहेब आणि सत्ताधारी पक्षाचे सदस्य लक्षात ठेवा. पाटील साहेब, पाटील साहेब आणि सत्ताधारी पक्षाचे सदस्य लक्षात ठेवा, त्यांना साहेबांचं भाषण डिस्टर्ब करायचंय, त्यांना साहेबांचं भाषण डिस्टर्ब करायचंय.
बसा,
त्यांना असं वाटतं की त्यांचे, तुम्ही खाली बसा, खाली बसा.
मला जनतेने मॅन्डेट दिलेलं आहे, आता काय त्यांच्याकडे काय नाही आहे.
अहो बसा, आता वेड्यासारखं दिसते, ओरडण्यासारखं. थांबा, पूर्ण भाषण ऐकायचं पेशन्स ठेवा.
त्यामुळे एकच आहे सभापती महोदया, एकच मी सांगतो की ज्या सदस्यांनी 2.5 वर्षाचं काम, एवढं आम्ही मरमर काम केलं, एवढा प्रकल्प आम्ही राबवले, कल्याणकारी योजना आम्ही राबवल्या, जनतेच्या मनामध्ये आमचं सरकार गेलं म्हणून आम्हाला एवढं मतदान झालं. आता तुम्ही ते मान्य करायच्या ऐवजी अडीच वर्षात नाही नाही, अरे बाबा, अरे अडीच,
बोलता अजून बोलणार कुठे जायचंय का?
आणि म्हणून हे बघा
पूर्ण ऐका ना भाषण. हा नाही नाही,
अडीच
गुलाबराव खाली बसा. नाही नाही, सामंत साहेब, उपमुख्यमंत्री बोलतायत. हे पहा, उपमुख्यमंत्री बोलतायत, तुम्ही खाली बसा.
हे बसा,
तुम्ही हे बोलणं बरोबर नाहीये, तुम्ही हे बोलणं बरोबर नाही. खाली बसा तुम्ही, तुम्ही खाली बसा. सगळे विरोधी पक्ष सत्ताधारी सगळ्यांनी खाली बसा.
मला आम्हाला संरक्षण द्या.
तुम्ही खाली बसा ना,
आणि म्हणून या ठिकाणी हो बसा,
तुम्ही खाली बसा, सगळे खाली बसा, तुम्ही खाली बसा. ही कुठली पद्धत झाली आहे? दानवे साहेब, तुम्हाला पण कल्पना आहे ना की भाषण पूर्ण होण्याच्या आधी याच्यामध्ये असा आरडाओरडा करणं आणि तुम्ही म्हणाल त्याच क्रमाने त्यांनी भाषण केलं पाहिजे, ही कसली पद्धत आहे बोलायची?
चला. अरे बाबा, अरे बाबा, एक सभापती महोदया, राज्यपालांचं अभिभाषण जर यांनी पूर्ण वाचलं असेल तर त्यामध्ये देखील माझ्या सरकारने काय काय केलं हेही म्हटलेलं आहे आणि काय केलंय त्याची टिंगल या लोकांनी उडवली.
बोला.
मग आपण ह्याच्यामध्ये आम्ही काय केलंय ते बोलायला नको, रेकॉर्डवर यायला नको. आणि म्हणून तुम्ही सत्य ऐकायची सवय ठेवा, एवढंच मी सांगतो. आम्ही खोटं बोलणार नाही. आम्ही खोटं बोललो असतो तर जनतेने उचलून फेकून दिलं असतं आम्हाला. आणि म्हणून जे खरं बोललो, खरं काम केलं, म्हणून तुम्ही जे विधानसभेचं मंत्रिमंडळ बनवलं होतं, हॉटेल बुक केले होते, ते तुम्हाला रद्द करावी लागली.
म्हणून आता
तुम्ही तर त्यामुळे ऐकायला शिका, खरं ऐकायला शिका.
तुम्ही
तर
जास्त लक्ष देऊ नका, त्यांना उत्तर पाहिजे ती द्या. भूक लागली आहे का? नाही ना, मग शांत बसा.
आणि
किती ओरडतायत, आपण जेवण लंच ब्रेक घेणार आहे आता, शांत राहा जरा. हा त्याच्यात हा
खरं म्हणजे ते आता काय जे मी बोलतोय ते खरं सत्य आहे.
तुम्ही त्यांच्याकडे बघून बोलू नका बरं, तुम्ही माझ्याकडे बघून बोला, कारण त्यांच्याकडे बघून बोला की त्यांना अस्वस्थ होतंय.
त्यांच्या तुमच्याकडे बघ. आणि बघा,
कारण काही गोष्टी पटतात पण आहे, पण काय बोलणार.
आणि नियम 58 सभापती महोदया, सभापती महोदया,
आता हा विषय चाललाय का? मी म्हटलं अंबादासकडे बघून बोला, हेमंतकडे बघून बोला.
सभापती महोदया, नियम 58 मध्ये स्पष्टपणे नमूद आहे. राज्यपालांचे जे अभिभाषणात ज्याचा उल्लेख आहे त्याचा आपण त्याच्यावर बोलू शकतो. आता बघा, परिच्छेद 12 मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना उल्लेख आहे त्यांचा. आता लाडक्या बहिणीबद्दल बोलू नको का? ते तर विरोध केला या लोकांनी, कोर्टात गेले आणि बंद करा म्हणाले.
आता तुम्ही परत परत जखमांवरची साल्टी काढतायत, पुढे चला पुढच्या मुद्द्यांवर.
नाही, खरं आहे ना. तुम्ही कसं आहे, मी बघा सभापती महोदया, तुम्ही मला सांगा, हे विरोधी पक्ष पण सगळे जे आहेत, हा एकनाथ शिंदे 2.5 वर्ष पायाला भिंगरी लावून फिरून काम केलं की नाही? चला आपल्या मनाला विचारा. चला अंबादास, अंबादास बोला, बोला, केलं की नाही?
नको शिंदे साहेब, शशिकांत शिंदे, तुम्हाला मी समजूतदार समजते, खाली बसा.
तुम्ही छातीवर हात ठेवून सांगा, छातीवर हात ठेवून.